नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. man dhaga dhaga jodte nava या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय मजेदार ट्विस्ट आपल्यासमोर लवकरच दिसून येणार आहे. तर मित्रांनो, इकडे आता ही सुखदा सार्थकबरोबर पुन्हा या सुधाच्या घरी आलेली असते, तेव्हा मात्र या सुधाला खूप आनंद झालेला असतो. सुधाबरोबर आदर्श आणि आकांक्षाला सुद्धा खूप आनंद होतो. दुसरीकडे वृंदा आणि शलाका दोघींना ही सुखी घरात आल्यामुळे खूप या वृंदाचा आणि या शलाकाचा चेहरा अगदी वाकडा झालेला असतो. कारण आता ह्या वृंदाला वाटत असतं की सुखदाने ह्या घरामध्ये पुन्हा येऊ नये. इकडे तर आता सुधाला वाटतं की सुखदाने ह्याच घरामध्ये राहावं, कारण सुखदा ही पुन्हा घरामध्ये आल्यामुळे घरातील वातावरण अगदी आनंदीमय होऊन जातं. त्यामुळे सुखदा ही घरात असावी, कारण आता सुखदा ही घरात असल्यामुळे सार्थकसुद्धा खूप खुश असतो असे या सुधाच्या मनाला वाटत असते. त्याच वेळेस मित्रांनो, आता जेव्हा ही सुखी घरामध्ये येते तेव्हा सुधाला घट्ट मिठी मारते. आता सुधाला घट्ट मिठी मारताच इकडे वृंदा आणि शलाकाचा खूप जळफळाट होतो. आता मित्रांनो, आता हा सार्थकसुद्धा या सुखदाच्या खूप पुढे पुढे करत असतो, कारण आता सार्थकला वाटत असतं की खरोखर आपण या सुखदावर रागावून खूप मोठी चूक केली, कारण तिने फक्त मला आनंदी राहण्यासाठी हा प्लान केला होता असे या सार्थकला सर्व काही पश्चाताप होत असतो. त्यामुळे सार्थकने या सुखदाची अगदी मनपूर्वक माफीसुद्धा मागितलेली असते. आता सार्थकने ह्या सुखदाला आपल्या ऑफिसमध्ये टेबल आणि खुर्चीची सुद्धा स्पेशल जागा दिलेली असते. तेव्हा इकडे शकू आणि बेनारेंना सुद्धा खूप आनंद होत असतो. त्यानंतर सर्वजण टाळ्या वाजवत या सुखदाचं कौतुक करत असतात. आता ही सुखदा आपल्या टेबलवर असलेला फोन घेऊन आता सार्थकला फोन करते, तर सार्थकसुद्धा आपल्या टेबलवर असलेला फोन या सुखदाला लावतो आणि बोलतो की मॅडम कामाला लागा. तेव्हा आता सुखदा थोडंसं वाकडं तोंड करते आणि आता ही कामाला सुरुवात करणार असते. आता ही सुखदा व सार्थक दोघेही एकाच केबिनमध्ये काम करणार असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की मित्रांनो, आता ह्या आनंदीकडून ज्या सुधाने डिवोर्स पेपरवरती सह्या घेतलेल्या असतात त्या सह्याचे सत्य ह्या आदर्शला समजणार असते, कारण आता 6 वर्षापासून जी आनंदी सार्थकला सोडून गेलेली असते त्यामुळे आता सार्थकला त्याचं खूप वाईट वाटत असतं. इकडे सार्थक जेव्हा या अक्कूला बोलतो की माझं आता कुणावरही प्रेम होणार नाही, तेवढे आता ही सुखदा बोलते की मी तुला चॅलेंज करते की मी तुला 10 दिवसामध्ये पटवून देते, असे पण आता ही सुखदा या सार्थकला सांगते. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला पुढे असं बघायला मिळतं की आदर्श इकडे रोडने चाललेला असतो आणि त्याच वेळेस मित्रांनो आनंदी ही आदर्शला दिसते. आता आनंदीला बघताच आदर्शला तर खूप आनंद होतो. आदर्श लगेच आता ह्या आनंदीला बोलतो की आनंदी, अगं तू इथे का? सार्थकला सोडून तू इकडे कशाला आली आणि कुठे गेली होती इतक्या दिवस, असे हे आदर्श आता या आनंदीला विचारतो. आता सर्व घडलेला प्रकार आनंदी ही या आदर्शला सांगते. आता आदर्शला लगेच या सुधाचा खूप राग येतो, कारण आता आनंदीने या आदर्शला सांगितलेलं असतं आईने माझ्याकडून डिवोर्स पेपरवरती सह्या करून घेतल्या आणि त्या सर्व सह्या मी केल्या, त्यामुळे मी सार्थक सरांना सोडून गेले असल्याचे असेही आनंदी आता या आदर्शला सांगते. तेव्हा मात्र मित्रांनो, आदर्श आता या आनंदीकडेच बघत राहतो, कारण आता ह्या सुधाचं खूप मोठं सत्य या आदर्शसमोर आलेलं असतं. त्यामुळे आता आदर्शला खूप मोठा धक्का बसतो. आदर्श लगेच या आनंदीला बोलतो की ते बाकी माहीत नाही, तुम्ही आत्ताची आत्ता घरी चला, कारण सार्थक हा तुमच्या आठवणीमध्ये जगतोय. 6 वर्षापासून सार्थकला आनंदी तुमची खूप आठवण येते, त्यामुळे तुम्ही माझ्याबरोबर घरी चला असेच आदर्श या आनंदीला खूप काही आग्रह करत असतो. परंतु आनंदी बोलते की नाही आदर्श सर, मी आता माझ्या अण्णा व आईकडे जाणार. त्यानंतर आता इकडे हा आदर्श बोलतो की हो मला माहीत आहे आनंदी, मला सुद्धा काकूचं हे वागणं अजिबात आवडलेलं नाहीये, कारण माझ्या आईने सुद्धा हेच केलं, माझ्या आईने सुद्धा माझ्या बाबतीत हे केलं, त्यामुळे माझ्यावर ही वेळ आली. आणि आता सुद्धा काकूवर माझा तर खूप विश्वास होता, काकूने तरी अशा गोष्टी करायला नको होत्या असे पण आता हा आदर्श या आनंदीला बोलतो. आणि त्यानंतर आता आनंदीला घेऊन घरी जातो. इकडे आनंदीला आदर्श घरी घेऊन आलेला बघता सर्वजण आदर्शकडे बघत राहतात. सार्थकला तर खूप आनंद होतो, सुखदा सुद्धा आनंदीकडे बघत राहते. त्यानंतर आता ही सुद्धा विचारते की काय ग, तू पुन्हा घरामध्ये का आली? आता हा आदर्श या सुधा काकूवर खूप भडकतो आणि सुधा काकूला खूप बोलतो. जे काही डिवोर्स पेपरवरती या सुधाने आनंदीच्या सह्या घेतलेल्या असतात ते सर्व सत्य आदर्श सर्वांसमोर बोलतो. तेव्हा ते सत्य सर्व सार्थकला सुद्धा माहीत होतं. सार्थकला सुद्धा आपल्या आईचं खूप वाईट वाटतं, कारण फक्त केवळ आपल्या आईमुळेच मला माझ्या प्रेमापासून लांब राहावं लागलं, मुकावं लागलं असे पण आता सार्थक आपल्या मनाशी बोलतो. इकडे तर आदर्श सुद्धा काकूवर खूप भडकलेला असतो. जवळ वृंदा शलाका उभे असतात. एवढा आदर्श भडकलेला बघून वृंदा शलाकाला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, आता पुढे काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.